एक एक फोन आला आमच्यातला सोमनाथ महाडिक म्हणून अं, आपल्या बार ह्याला पतंगराव सोनीरा साखर कारखान्यावर काम आलं की फोन आला की खेराडे वांगीतले एक जण पेशंट आलेत आणि त्यांना अं, गावात आमचे कोण डॉक्टर उठले नाहीत, तुम्ही तेवढं जाऊन बघा पेशंट. म्हटलं मी पण माझ्या पुण्याची विजिट झाली, त्यांनी रात्री बराच वेळ झाला आणि बराच थकलेलो, पण म्हटलं ठीक आहे जाऊया. मी आपलं पेशंट बघितलं रुटीन प्रमाणे, त्यांना काय जे काय असतील ते औषधं दिली आणि घरी आलो. परत त्यांचा माघारी फोन आला की पेशंट झालाय व्यवस्थित, पण तुम्हाला माहिती आहे का पेशंट कोण आहे ते? तर म्हटलं नाही माहिती आहे. तर ते म्हटले हे जे पेशंट आहेत ते भाजपचा एक प्रमुख चेहरा आहे, त्यांच्या कुटुंबातले. आपल्याला पक्ष म्हणून जात म्हणून कुठलीही आम्ही कधीच भान ठेवलं नाही की आपल्याला काम करताना बाबा हा या जातीचा, हा या पक्षाचा आहे, किंवा तुम्ही एखादं काम आणलं किंवा तुम्ही एखादा फोन आणला की बाबा तू भाजपचा आहेस, काँग्रेसचा आहे, शिवसेनेचा आहेस का राष्ट्रवादीचा आहे, असं आम्ही कधीच बघत नाही. तुमचा विषय कसा मार्गी लागेल हे आम्ही बघतो. आता तुमच्या गावामध्ये सरपंचाचं काम खूप चांगलं आहे, तर पेविंग ब्लॉकचं काम केलंय, मला वाटतं मागच्या रस्त्यात पण सरपंच तुम्ही काम करून घेतलंय. एक चांगला सरपंच, तरुण सरपंच आणि तुम्हाला भेटलाय. दुसरी गोष्ट, या सरपंचाचं मी बोलण्यात ना ऐकतो की तुमच्यावरती लय प्रेम आहे, काय विशेष आहे काय माहिती. म्हणजे आम्ही बैठक लावली एवढी की सगळ्यात जास्त गर्दी इथं आहे, म्हणजे सगळ्यात जास्त आपल्या समाजात गर्दी आहे. तर
आमच्या समाजात झुकतंच माप असतं सरपंचासाठी.
मग असं झुकतं माप आमच्यासाठी पण ठेवा. आता सरपंच पद आपल्याकडे आहे, त्यासोबतच आमदारकी सुद्धा विश्व डॉक्टर विश्वजितदादा कदम यांच्या माध्यमातून आलेले आहे आपल्याकडं, आणि त्यासोबत जर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद तुम्ही जर आपल्या हातात दिली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी काम करता येईल. भारतीय हॉस्पिटल आहे, सोनीरा साखर कारखाना आहे, इथं बराचसा वर्ग हा अ, दुसऱ्याच्या शेतात कामाला जाणार आहे. आपण असा प्रयत्न करूया की पाच वर्षानंतर तुम्ही स्वतःच्या शेतातच शेती कराल किंवा स्वतःचा व्यवसाय कराल, अशा पद्धतीनं आपण करूया की आपली मुलं व्यवसायापासून कशी लांब जातील. मी पण परवा सरपंच तुम्हाला म्हटलं की तुमच्या घरात जेवढी पुस्तकं नसतील त्याच्यापेक्षा एक पुस्तक जास्त माझ्या घरात अण्णाभाऊ साठेंची आहेत. सगळी पुस्तकं माझ्याकडे आहेत, सगळी सर सगळं, आणि त्यातली साठ ते सत्तर टक्के पुस्तक मी स्वतः वाचले. मग तुम्ही माझ्या टेबलला जरी आला तरी कुठली तरी एखादी कादंबरी तुम्हाला अण्णाभाऊ साठेंची दिसेल. मग आता ही लोक तुम्हाला काय करू शकते, भाजपची तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करतील, हे विचारांना तुम्हाला विकत घेऊ शकत नाही. हे दोन हजार देऊ का, पाच हजार देऊ का, आणि यांचा समज आहे की मातंग समाज विकला जाणार. आता ह्या निवडणुकीत असं होणार नाही. आपण चांगल्या पद्धतीने आपण ही लढाई विचाराच्या माध्यमातून लढूया. आणि महत्वाची गोष्ट काय आहे की त्यांनी जरी दोन हजार रुपये रेट काढला, आपण चौघजण जर जेवायला गेलो इटियाला तर तुमचं दोन हजार पुरत नाही. ती चांगल्या हॉटेलला जेवलं तर कमीत कमी चारशे पाचशे रुपये एक थाळी जात्या. आपण काय करूया की चांगल्या पद्धतीने आपण काम या ठिकाणी कसं आणू शकतोय त्या पद्धतीने काम करूया. यादगावचे एक परवा पेशंट होते आणि त्यांचं काय झालेलं की साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये हॉस्पिटलचं बिल झालं होतं आणि पेशंट एक्सपायर झाले होते आणि त्या बिचाऱ्याकडे ते पन्नास हजार रुपये भरायसाठी सुद्धा पैसे नव्हते. आता पण काय कसं होतं की आता मी व्यवसाय डॉक्टर आहे, कदाचित मला पन्नास हजार रुपये जास्त महत्व नसेल, पण आपल्यातले बरेचसे लोक असे आहेत की ज्यांचं वार्षिक उत्पन्न पन्नास हजार आहे. मग त्या व्यक्तीकडे पैसे नव्हते, मग त्यांनी तिथल्या अं, स्थानिक नेत्यांना सांगितलं की बाबा तुम्ही करा. मग त्यांचा काय फोन विश्वजित दादांना कनेक्ट झाला नाही. मग आम्ही काय केलं की जितेश भाईने एक मेसेज टाकला, अमके अमके पेशंट आणि पेशंटची डेथ झाल्या डेथ झाल्या आणि तुम्ही तेवढं बिलाचं काहीतरी बघा. मग मी आपलं जितेश भाईंना मेसेज टाकला, ते म्हटले, भायांचा मेसेज आला की ते काउंटरला भेटायला सांग त्यांना. ते काउंटरला गेले, पन्नास हजार रुपये बिल होतं, त्यांनी फक्त दीड हजार रुपये भरा म्हणून सांगितलं. दीड हजार रुपये भरलं त्यांनी. त्या पोराचा मला परत फोन आला की जितेश भाई कधी गावात आले की मला सांगा, मला त्यांचे पाय शिवायचे. मग अशा पद्धतीनं जर आपली माणसं काम करतायत, आपले उपचार काम करतायत, म्हणजे आपली लोक काम करतायत, तर मग आपण कशासाठी कुणासाठी का भुलायचं? तर आपण भुलायला नको, आपण एकत्र राहूया, चांगल्या पद्धतीने काम करूया. आता आम्ही सुद्धा जवळपास दीड ते दोन हजार ऑपरेशन मोफत मोतीबिंदूची केले. यासोबतच कोविड सेंटर अडीचशे लोकांसाठीचं चालवलं. आता आम्ही जी लोक दिव्यांग आहेत, जी लोक अपंग आहेत, अशा लोकांच्यासाठी काम करतोय की ज्या महिला विधवा आहेत त्या, मी त्यांना पेन्शन मंजूर करून आणायचं काम करतोय की आमच्या पद्धतीने जेवढं शक्य होईल आम्हाला जे काय करू शकतो तुमच्या बाबतीत की पेन्शन मंजूर करून आणू शकतो, एखादा निधी आणू शकतो, पंचायत समितीतनं एखाद्याला गोठा देऊ शकतो, जिल्हा परिषदमधनं एखादा रस्ता आणू शकतो, एखादं कुक्कुट पालन, देशी कुक्कुट पालनासाठी आपण ते स्ट्रक्चर पूर्णपणे गव्हर्नमेंटकडनं उभा करू शकतो. हे काम करायची ताकद आहे, आमच्याकडे वेळच आहे. म्हणजे मला पूर्वी काय व्हायचं की माझा वेळ दवाखान्यात लय जायचा, म्हणजे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ पेशंट. आता बायको डॉक्टर केल्या, आता मी निवांत आहे, पूर्णपणे निवांत आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की तुम्ही आम्हाला चांगल्या मताने निवडून द्या की आम्ही खूप चांगलं काम करू, अतिशय चांगल्या पद्धतीने. म्हणजे तुम्हाला एकदाही असं वाटणार नाही पुढच्या पाच वर्षात की डॉक्टर विजय महाडिकला मत दिलं आणि प्रियांका महाडिकला मत दिलं आणि ते मत माझं कुठं वायाला गेलंय, डॉक्टर माझा फोन उचलला नाही, असं काही होणार नाही. माझ्याकडे पी ए नाही, काय असेल ते डायरेक्ट कनेक्ट आणि इर्टिगा गाडी, माझ्या नावावर एकच गोष्ट आहे, इर्टिगा गाडी, तेवढी घेऊन फिरायची. आता तुम्ही बाकीचे नेते येतात बघतायत मोठ्या मोठ्या गाड्या, दरवाजा उघडायला एक माणूस, आत बसायला एक माणूस, बाहेर पडायला एक माणूस. आपल्याकडे ही पद्धत नाही. जे काय असेल ते तुमच्या संघ, तुम्ही खाली बसला मी खाली, तुम्ही वर बसला मी वर, अशा पद्धतीने आपण काम करूया. आणि महालक्ष्मीच्या मंदिरात आहे आपण, या ठिकाणी शपथ घेऊनच उठूया की बाबा आपल्याला काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावरतीच मतदान करायचं आहे आणि हे दोन उमेदवार निवडून आणायचे आहेत. हे तुम्ही केलं का नाही, तुम्ही पाच वर्ष रोज फोन करा, मी रोज खेराडवांगीत आहे.
दहा मिनिटांनी फोन करतो.
तुम्ही कदाचित माहिती घेतली असेल की खेराडवांगीतल्या कुठल्याही सुखद दुःखद कार्यक्रमात जर मला निरोप आला का नाही, असं कधीच वकील साहेब झालं नाही की मी पोहोचलो नाही.
मी दहा मिनिटांनी फोन करतो.
नेहमी नेहमी असते.
म्हणजे जवळपास जवळपास गावातल्या सत्तर ते ऐंशी टक्के मातेला मी स्वतः पोहोचतो. जर मला मातेला नाही पोहोचता आलं तर मी त्या कुटुंबात जाऊन बसतो एक पाच दहा मिनिटं. काय आपण काय देऊ शकत नाही, पण आपण एकमेकाचं दुःख वाटून घेऊ शकतो, एकमेकांशी चर्चा करू शकतो, त्यातनं काय तो मार्ग काढू शकतो. मग अशा पद्धतीने एक चांगलं काम एक मातंग समाजासाठी, या वस्तीसाठी आपण करू शकतो, इथल्या मुलांच्या नोकरीसाठी करू शकतो. आदरणीय विश्वजित दादांनी पण आम्हाला शब्द दिला की तुम्ही इथं फक्त मतदान लीड घ्या, एवढंच करा. आणि आता सरपंच आणि तुमचं नातं बघून असं ठरवलं की शंभर टक्के लीड बसणार आहे, त्यामुळे तुम्ही काम सांगायचं, तुमच्या पोरांची यादी काढा, आपण नेत्यांच्याकडे नेऊया. आणि नेत्यांनी आतापर्यंत बरेचसे विषय मार्गी लावले, तर हा विषय पण आपला मार्गी लावला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही मतरूपी आम्हाला आशीर्वाद द्या की जेणेकरून आम्हाला पुढची पाच वर्ष काम करायची संधी द्या.